हॅलो हा भैया साहेब हा भाऊ मी तुम्हाला दोन फोन लावले नंतर मग आता ह्याला बोललो राहुलला बोललो डिटेल मध्ये आणि ह्यालाही बोललो वोरेनला तुमचा फोन लागला नाही म्हणून मग त्यांना बोललो दोनदा फोन बघा मिस्ड कॉल आहे तो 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 का नाही तुमच्या बोला हा तर काय झालं आता अर्जुनराव साक्षीदार आहेत अर्जुनरावला सुद्धा अर्जुनराव पण बोलले मी पण बोललो दानवेनला दोघांनी बोललो ते म्हणले राय भाज्या साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे तर काय बोलणार आम्ही मी त्यांना एवढं टोकाच झालं भांडण काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात तर मी त्यांना म्हटलं बा ह्या असं आहे ते म्हणले आपण पहिल्यांदा बोललो बवन राहुलला त्यात आले नाही चर्चेत नव्हते हे नव्हते मी म्हटलं ते काही असो पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय तर ते आता नहीं, नहीं, सर्थ सर्थ तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं ते म्हणले नाही मला ह्यावेळेस राजकारण मोठं नसतं त्या पदात काही नाहीये आम्हालाही माहिती आहे सांगू का मी आणला आणि तुम्ही शब्द दिला अर्धवर्ष बंगल्यावर बोलला पण पुढच्या ह्याच्यात पाळू आता नाही